दिनेश पंचवीस वर्षाचा होता. तो सकाळी सकाळी चहा पीत बसला होता. तो एकच घोट पेला असेल तोपर्यंत त्याने तो कप फेकून दिला. त्याची पत्नी वैष्णवी हे सगळे पाहून खूप घाबरली. दिनेश तिला म्हणाला की गावंढळ बाई, तुला साधा चहा बनवता येत नाही का? एवढी साखर टाकतात का चहामध्ये? माझेच आयुष्य खराब होतं, त्यामुळेच मला एवढी गावंढळ आणि अंगुठाछापवाली बायको मिळाली. दिनेशच्या आणि वैष्णवीच्या लग्नाला दोन वर्ष झाले होते. वैष्णवी नाका डोळ्याने छान होती, परंतु दिनेशला शिकलेली सवरली मुलगी आवडत होती, कारण का त्याचं मॉडर्न राहणीमान मॉडर्न ठेवेल. कारण का लग्न झाल्यावर लगेच या घरात ॲडजस्ट होईल. दिनेश एका मोठ्या कंपनीमध्ये काम करत होता. त्याला पगार पण बऱ्यापैकी होता आणि त्याची मित्रमंडळी सुद्धा त्याच्या स्टँडर्डचे होते. दिनेश कधी पण आपल्या मित्राच्या पार्टीला जायचा तेव्हा त्याच्या बायका खूप मॉडर्न असायच्या. त्यांना पाहून दिनेशला सुद्धा वाटायचं का माझी पण बायको एवढी स्टायलिश असावी, प्रत्येकाला इंग्लिशमध्ये बोलणारी आणि शहराच्या राहणीमानानुसार वागणारी असावी. परंतु दिनेशच्या गळ्यात जर त्याच्या आईने एक गावंढळ अडाणी बायको बांधली होती. दिनेश वैष्णवीला कोणत्याच पार्टीत घेऊन जात नव्हता. त्याला वैष्णवीला सोबत घेऊन जाणं म्हणजे कमीपणा वाटत होता. त्याला त्याच्या बायकोची लाज वाटत होती, कारण का वैष्णवीला इंग्लिशचा एक पण शब्द बोलता येत नव्हता. दिनेशची आई दिनेशला म्हणत होती की तुझ्यासाठी एकदम सोन्यासारखी बायको आणली आहे, परंतु तू तुझ्या बायकोला अजिबात किंमत देत नाही. दिनेश आपल्या आईला हसत म्हणाला की सोन्यासारखी बायको काय असली असते का, तिला तर साध इंग्लिश सुद्धा बोलता येत नाही. दिनेश नेहमी वैष्णवीला तिच्या अडाणीपणावरून बोलत होता, परंतु वैष्णवी कधीच त्याला उलट उत्तर देत नव्हती. फक्त एखाद्या गुन्हेगारासारखे दिनेशच्या पुढे मान खाली घालून वैष्णवी उभी राहत राहत होती. दिनेशला ती अजिबात आवडत नव्हती. तिचे कपडे, तिचे राहणीमान त्याला अजिबात आवडत नव्हते. वैष्णवी स्वयंपाक खूप छान बनवत होती, त्यामुळे ती दिनेशला काय आवडतं आणि काय नाही आवडतं हे सगळं तिनं तिच्या सासूकडून विचारलं आणि ती नेहमी स्वयंपाक दिनेशच्या आवडीचा करत होती. दररोज त्याला टिफिन वैष्णवी स्वतःच्या हाताने बनवून देत होती. एक दिवस वैष्णवी दिनेशच्या कपड्यांना प्रेस करत होती आणि तिच्याकडून दिनेशचा फेवरेट शर्ट जळाला. वैष्णवी खूप घाबरली. तिला काय करावे आणि काय नाही काही समजत नव्हतं. दिनेशने जेव्हा त्याचा शर्ट जळालेला पाहिला तो तर रागाने नुसता लालबुंद झाला.
आणि रागात त्याने वैष्णवीला दोन मुस्काडीत दिल्या. त्या मुस्काडीचा आवाज एवढा होता की त्याच्या आवाजाने दिनेशची आई बाहेर आली आणि तिने वैष्णवीला जवळ घेतलं आणि दिनेशला म्हणाली की मूर्ख झाला आहेस का तू? काय नामर्द आहेस का? एका स्त्रीला मारत आहेत. दिनेश म्हणाला की आई, हिला ना माझ्या डोळ्याच्या समोरून जायला सांग. मला ही अजिबात आवडत नाही. ही जर माझ्यासमोर राहिली तर मी हीच काय हिचं काय हाल करेल ते सांगू शकणार नाही. दिनेशने वैष्णवीला एवढ्या जोरात मारले होते की त्याच्या हाताचे छापे तिच्या गालावर उमटले होते. दिनेशच्या आईना खूप राग आला आणि ती दिनेशला म्हणाली, दरवेळेस तू तुझ्या बायकोला गावंढळ अडाणी म्हणून बोलत असतो, परंतु आज जे तू तुझ्या बायकोला मारलं आहे ह्यावरून कोण गावंढळ आहे आणि कोण अडाणी आहे हे मला कळाले. दिनेश रागाने ऑफिसला निघून गेला. त्याच्या त्याला त्याच्या आईचे शब्द कानात घुमत होते आणि रागात ऑफिसला गेला आणि ऑफिसला गेल्यावर त्याने इकडे तिकडे पाहिले तेव्हा त्याला एक सुंदर मुलगी रचना दिसली आणि ती मुलगी आजच त्या ऑफिसला जॉईन झाली होती. ती मुलगी सगळ्यांना प्रॉपरली इंग्लिशमध्ये बोलत होती आणि सगळ्यांना हसून खेळून बोलत होती आणि तिचे कपडे घालण्याची पद्धत सुद्धा जरा हटके होती. हळूहळू दिनेशची आणि त्या मुलीची चांगली ओळख होऊ लागली. दिनेश विचार करत होता की जर माझं लग्न वैष्णवीसोबत झालं नसतं तर मी रचनासोबत नक्कीच लग्न केलं असतं. दिनेश नेहमी वैष्णवीला ओरडत होता. तिची चूक असो किंवा नसो, त्याला वैष्णवीला ओरडल्याशिवाय त्याचं मन भरतच नव्हतं. कधी कधी दिनेशला वाटत होतं की वैष्णवीचं मन दगडाचंच आहे का दगडाचंच आहे, कारण का काही बोललं तरी तिच्यावर कोणताच परिणाम होत नव्हता. एका महिन्यानंतर दिनेशची आई खूप आजारी पडली. दिनेशच्या आईची सगळी सेवा आता वैष्णवी करू लागली. परंतु दिनेशच्या आईचं आजारपण एवढं वाढलं की सहा महिन्यानंतर दिनेशची आई देवाघरी गेली. काही दिवसांनी दिनेश ऑफिसला निघाला आणि ऑफिसला जाण्याआधी फक्त वैष्णवीला टिफिन देण्यासाठी थोडा वेळ झाला आणि ह्याच्यामुळे दिनेशने वैष्णवीला खूप मारले आणि नंतर तो टिफिन न घेताच ऑफिसला गेला. ऑफिसला गेल्यावर तो विचार करू लागला की आज जर मी वैष्णवीला खूप मारलं आहे त्यामुळे वैष्णवी आता घरी नसणारच, ती नक्कीच तिच्या माहेरी निघून गेली असणार. दिनेश आणि रचनाचं नातं पुढं चाललं होतं, परंतु दिनेश जेव्हा घरी गेला तर त्याला बिर्याणीचा वास येत होता. त्या वासाने दिनेशला खूप भूक लागली आणि तो पोट भरून जेवला आणि बेडरूममध्ये गेला तेव्हा त्याचं डोकं खूप दुखत होतं. वैष्णवी जेव्हा किचनमधलं सगळं काम आवरून बेडरूममध्ये आली तेव्हा ती खूप दम थकलेली दिसत होती. परंतु जसा दिनेश म्हणाला की माझं डोके खूप दुखत आहे, तसं वैष्णवी पटकन त्याच्यापाशी बसली आणि त्याचं डोकं दाबू लागली. तेव्हा दिनेशला त्याच्या तोंडावर काहीतरी गरम जाणवलं. त्याच्या कपाळावर अश्रूचे थेंब पडत होते. दिनेशने जेव्हा वैष्णवीकडे पाहिलं तर वैष्णवी रडत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू टपाटपा त्याच्या माथ्यावर पडत होते. दिनेश हे पाहून उठून बसला आणि त्याच्या रुमालाने तिचे डोळे पुसू लागला. दिनेश काही बोलायच्या आधीच वैष्णवी त्याच्या खांदा धरून रडू लागली. वैष्णवी मोठ्याने रडत होती, परंतु ती तिचा आवाज बेडरूमच्या बाहेर जाऊन देत नव्हती आणि वैष्णवी म्हणू लागली की मला माफ करा, परंतु तुम्ही माझ्यासोबत तसा राहा जसे दुसरे नव नवरे मानल्या आपल्या बायकासोबत राहतात. वैष्णवी रडत होती आणि दिनेश तिच्याकडे पाहत होता. दिनेश म्हणाला की कामाचा खूप लोड असतो आणि त्यामुळे त्याचा सगळा राग मी तुझ्यावर काढतो, परंतु त्या यापुढे लक्षात ठेवीन की तुला मी जास्त ओरडणार नाही. दिनेश एकदम प्रेमळ शब्दात वैष्णवीला बोलत होता, कारण का वैष्णवी वारंवार रडतच होती. वैष्णवी रडत रडत म्हणाली की तुम्ही सगळी सकाळी मला काय का म्हणाला, त्याच्यामुळे मला रडायला येत आहे. दिनेश विचार करतो की मी एवढे हिला ओरडतो तरी पण तिला काहीच फरक पडत नाही. मग मी सकाळी असं काय म्हणालो त्यामुळे ती इतकी रडत आहे? दिनेशने विचारले दिनेशने विचारलं तेव्हा वैष्णवी म्हणू लागली की तुम्ही सकाळी म्हणाला की मला तुम्ही तुमच्या आयुष्यातून कायमचा काढून टाकणार आहात. हे ऐकल्यानंतर दिनेश आश्चर्यचकित झाला, कारण का एवढी नॉर्मल गोष्ट हिने सिरियसली खूप घेतली, पण तिच्यासाठी ती नॉर्मल गोष्ट नव्हती. दिनेशने कसं तरी वैष्णवीला शांत केलं. दिनेश तसंच बेडवर झोपी गेला आणि त्या रात्री ते दोघे पण बेडवर झोपी गेले. लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच वैष्णवी आणि दिनेश एवढ्या जवळ आले होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा वैष्णवी उठली तेव्हा वैष्णवी खूप आनंदित दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर थोडीशी स्माईल होती. वैष्णवीने दिनेशच्या आवडीचा नाश्ता बनवला आणि आज दिनेश पण खूप खुश होता. जेव्हा दिनेश ऑफिसला गेला तर रचना त्याचीच वाट पाहत होती, पण दिनेश त्याच्या बायकोच्या विचारात बुडाला होता. तेव्हा रचना त्याच्यापाशी आली आणि त्याला लाडात म्हणाली की अरे दिनेश, माझ्या घरातली माझ माझ माझं लग्न जमवण्याचं मार्गावर आहेत. तू आपल्या नात्याबद्दल सिरियस आहे आहे का नाही?
का फक्त माझ्यासोबत तू टाइमपास करत आहेस? जसं रचनाचा आवाज त्याच्या कानावर आला तसा त्याच्या मनातून वैष्णवीचा विचार पटकन निघून गेला. दिनेश म्हणाला की हो, मी एकदम सिरियस आहे. तुझ्यासारखी मला मुलगी मिळणार म्हणजे माझं भाग्यच आहे. दिनेशने तिला सांगितलं की आपण लवकरात लवकर लग्न करणार आहोत. दिनेशला वैष्णवीबद्दल काहीच काळजी नव्हती. तो तिला अजिबात भीत सुद्धा नव्हता. आजपर्यंत तर तो आईमुळे वैष्णवीला सोडू शकला नाही, परंतु आता आयुष्यात आई पण नाही, त्यामुळे तो रचनासोबत लग्न करायला मोकळा झाला. जेव्हा दिनेशने रचनाला सांगितले की माझी आई पण या जगात नाही, तर ह्याच्यावर रचनाने त्याला सहानुभूती द्यायची तर उलट रचना म्हणाल्या म्हणायला लागली की बरं झालं, आपल्या अडथळ्यातला एक काटा तरी निघून गेला. कारण का देवाच्या मनात सुद्धा आपलं लग्न व्हावं हे आहे. त्यामुळे तुला तुझ्या आईला देवाने आपल्या वाटेतून एक काटा बाजूला काढला. रचना त्याच्या आईबद्दल बोलत होती, तरी पण दिनेश फक्त तिचं बोलणं ऐकत होता, कारण का आता त्याच्या आयुष्यात आई नव्हती. दिनेश रचनाला म्हणाला की आपण दोघं लग्न करू, परंतु रचनाच्या घरचे या लग्नाला तयार नव्हते. ते म्हणत होते की आधीच लग्न झालेल्या मुलासोबत आम्ही आमच्या मुलीचं लग्न लावून देणार नाही. रचना म्हणाली की ती तुझ्यासोबत तेव्हाच लग्न करेल जेव्हा तू तुझ्या बायकोला घटस्फोट देशील. दिनेश पण तिच्या ह्यामध्ये हा मिसळलं. दिनेशने पण तिच्या हा मध्ये हा मिसळलं. त्या दिवशी संध्याकाळी दिनेश कामावरून घरी आला. त्याला दरवाजापाशीच वडापावाचा वास येत होता. दिनेशच्या डोक्यात आता फक्त रचनाचा विचार होता. थोड्या वेळानंतर वैष्णवी दिनेशच्या हातात वडापावची एक प्लेट दिली आणि दुसऱ्या हातात तिने चहाचा कप दिला. दिनेशने तिला तिच्यापाशी त्याच्यापाशी बसवलं आणि घटस्फोटाचे पेपर तिच्या हातात ठेवले. दिनेश म्हणाला की मी फक्त आईसाठी हे नातं निभावत होतो, किंतु आई या जगात नाही, त्यामुळे मी आता तुला माझ्यासोबत ठेवू शकणार नाही. हे बघ वैष्णवी, मी तुझं मन तोडलं असेल तर, तुला दुखावलं असेल तर मला माफ कर. जाताना दिनेश तिला म्हणाला, हे बघ वैष्णवी, तू तू तुझ्या भावाला आणि वडिलांना फोन करून बोलव आणि तू त्याच्यासोबत. एवढं म्हणून दिनेश तिथून गायब झाला. त्याने एकदा सुद्धा वळून पाहिलं नाही की वैष्णवीचे काय हाल झाले असेल, तिला हा धक्का सहन झाला असेल का नाही, ह्याला ती तिला ह्याच्यावर काही बोलायचे असेल. दिनेश रचनासोबत दोन तीन दिवस फिरायला गेला. ते दोघं एकमेकांच्या पुढच्या आयुष्याची प्लॅनिंग करू लागले. तीन दिवसांनी दिनेश घरी आला. त्याने पाहिलं तर घरातलं सामान जसंच तसं होतं. प्रत्येक वस्तू जिकडे तिकडे पडल्या होत्या. किचनमध्ये गेला तर किचनमध्ये काही वडापाव तसेच पडले होते आणि त्याची वास येत होते. तो त्याच्या बेडरूममध्ये त्यात आला. वैष्णवी दिलेले वडापाव आणि चहाचा कप तसाच होता. परंतु त्या खोलीत वैष्णवी नव्हती. कदाचित ती माहेरी गेली असेल. त्याला टेबलावर एक रिपोर्ट दिसले. दिनेशने ते रिपोर्ट पाहिले. ते रिपोर्ट पाहून त्याच्या हात हातापायातला अवसान गेल्यासारखा झाला. कारण त्या कारण त्या वैष्णवी प्रेग्नेंट होती. त्या डिवोर्स पेपरवर वैष्णवीने सह्या केल्या होत्या. पण दिनेश रचनाच्या धुंदीत होता. कारण रचना सुंदर होती, स्मार्ट होती, एज्युकेटेड होती, नोकरी पण करत होती आणि दोघे पण एकाच कंपनीत काम करत होते. काही महिन्यानंतर दिनेशने आणि रचनाने कोर्ट मॅरेज केले. आता दिनेश चार पाच दिवस तोच कपडे घालत होता. परंतु कोणसुद्धा त्याला म्हणत नव्हते की ते कपडे खराब झाले आहेत, दुसरे कपडे घाल. आता दिनेशला त्याच्या आवडीचे जेवणसुद्धा मिळत नव्हते. आता दिनेशला रचना आवडत नव्हती, कारण का तिला कोणताच काम नीट येत नव्हता. त्याला नेहमी वैष्णवीच आवडत होती. आता रचनाला थोडं मोठ्यानं बोललं तरी प्रॉब्लेम होत होता. ओरडणे तर लांबच राहिले. तो रचनाला कधीच ओरडत नव्हता. आता दिनेशला वैष्णवीची खूप आठवण येत होती, कारण का तो तिला कितीही ओरडला खवळला तरी ती एका शब्दाने सुद्धा त्याला बोलत नव्हती. त्याला आता पश्चाताप होऊ लागला. तो विचार करू लागला की मी विनाकारण वैष्णवीला सोडून दिलं. तीन वर्षानंतर एका कामानिमित्त दिनेश दुसऱ्या शहरात गेला होता. तेव्हा तिथे त्याला वैष्णवी दिसली आणि वैष्णवीपाशी एक मुलगी होती. तिला पाहिल्यावर दिनेश स्वतःला सावरू शकला नाही. आणि तो पळत तिच्यापाशी गेला आणि म्हणाला की ही माझी मुलगी आहे ना? कारण का ती मुलगी सेम दिनेशसारखी दिसत होती. वैष्णवी म्हणाले की हो, ही तुमचीच मुलगी आहे. दिनेश तिला कुशीत घेण्यासाठी तडफडू लागला. दिनेशने त्या मुलीला आपल्या कुशीत घेतलं. वैष्णवी म्हणाली की हिला मी इथल्या स्कूलमध्ये घालत आहे आणि तिला मी आता स्कूलमध्ये सोडायला आली आहे, चालली आहे आणि तिथेच मी आयाचं काम करत आहे. दिनेशने खूप हिंमत करून तिला दुसऱ्या लग्नाबद्दल विचारलं तर वैष्णवी म्हणाली की मी दुसरं लग्न लग्न केलं नाही. वैष्णवी म्हणाली की मी इथंच आसपासच्या भाड्याच्या घरात राहत आहे. दिनेश म्हणाला की मला माफ कर, मी तुला सोडून मोठी चूक केली आहे, परंतु माझ्या आयुष्यात चल, मी तुला आता राणीसारखं ठेवीन. वैष्णवी म्हणाली की नाही, आता खूप वेळ झाला आहे, आता मी कधीच तुमच्या आयुष्यात येणार नाही. ही आपली पहिली आणि शेवटची भेट आहे, यानंतर आपण कधीच भेटायचं नाही. एवढं म्हणून वैष्णवी तिच्या मुलीला घेऊन तिथून निघून गेली. तिच्या बोलण्यात एक ठामपणा होता आणि तो दिनेशला दिसला, त्यामुळे त्याने तिला जास्त फोर्स करू शकला नाही. ही कथा कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.